नमस्कार, मी आज तुम्हाला वेगळ्या पद्धतीचा वाटाणा पराठा दाखवणार आहे. असा सध्या बाजारामध्ये वल्ला वाटाणा खूप येतो, त्यासाठी मी इथे ही वाटाणे घेतलेत. एक एक वाटी वाटाणा घेतला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून हे मी उकडून घेतले कुकरला दोन शिट्ट्या त्यासाठी. आणि हे दोन बटाटे पण मी उकडून घेतलेत आणि अजून चार ब्रेड घेतलेत. चवीनुसार आपल्याला आवडीनुसार मिरची घेतली, लसूण आणि जिरे हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे. ब्रेड पण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आणि हा वाटाणा पण आपल्याला मिक्सरला पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आपण हे ब्रेड मिक्सरला वाटून घ्यायचे, याची कडा काढायची काही गरज नाही, आपण तसेच वाटून घेऊ. दोन दोन करून वाटून घेऊ. हे हे ब्रेड वाटून झालेत आपले बारीक करून, आणि हे मिरची, लसूण आणि जिरे हे पण बारीक करून झाले. आता आपल्याला ही वाटाण्याची पेस्ट वाटून घ्यायची. हे वाटाणे मी थोडंसं मीठ टाकून वाफवून घेतलेले. आता ही आपली वाटाण्याची पेस्ट पण तयार झाली. वाटाणा माझ्याकडे थोडा कमी होता, तुम्ही ह्यात जास्त वापरला तरी चालेल. आता आपल्याला हे उकडलेले बटाटे यामध्ये किसून घ्यायचे. त्यात आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकायचं. हे पीठ मी चाळून घेतलेले, जेवढं बसेल तेवढंच पीठ टाकायचं. आपलं हे आता पीठ मळून झालेले आहे. आता याचे आपल्याला पराठे लाटून घ्यायचे. याचे आपल्याला चपातीसारखे पराठे लागायचे लाटायचे.
असे मस्त हे पराठे लाटून घ्यायचे. जास्त पातळ नाही लाटायचे आणि जास्त जाड पण नाही लाटायचे. आता आपण हा मस्तपैकी भाजून घेऊ. मस्त असा तेल टाकून भाजून घ्यायचा. दोन दोन्ही बाजूने छान असा तांबूस रंगावर भाजून घ्यायचा. हे आपले वाटाणा बटाटा पराठा तयार झालेला आहे. हे पराठे तुम्ही एक दह्यासोबत खाऊ शकता किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकता. हे पराठे एकदम मऊ लुसलुसीत होतात. नक्की करून पहा. आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.